हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर मी स्वयंपाक करते आहे सकाळचा. तर मिस्टरांना बरं नव्हतं, आजारी आहेत ते. तर त्यांना थंडी, ताप आणि सर्दी, खोकला वगैरे सगळं आहे, खूप जाम आहे. तर मग म्हटलं त्यांच्यासाठी शेपूची भाजी बनवावी, वरण आणि भाकरी बनवावी. असं हलकं फुलकं जेवण असलं ना आजारी माणसासाठी तर त्याची तब्येत पण लवकर सुधारते. म्हणून मी शेपूची भाजी करते. आणि डॉक्टरसुद्धा सांगतात की आजारपणामध्ये हिरव्या पालेभाज्या खा म्हणून. पण असं सांगितलं डॉक्टरांनी की आपल्या डोक्यामध्ये फक्त पालक आणि मेथीच लगेच उभे राहते, पण शेपूची भाजी एवढी लक्षात येत नाही. पण शेपूची भाजी खूप जास्त गुणकारी आहे, तिचे खूप जास्त फायदे आहेत. कारण शेपूच्या भाजीमध्ये व्हायटॅमिन सी, लोह, B six, calcium, magnesium, potassium, protein आणि कॅलरीज असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर ना पोटाचे जे काही विकार असतील तर ते सुद्धा शेपूची भाजी कमी करते. ज्यांचं कोणाचं वजन वाढलं असेल ना तर वजनसुद्धा नियंत्रित ठेवते शेपूची भाजी. निद्रानाश कोणाला असेल तर ते सुद्धा सुधारतं. आणि स्त्रियांना ना आपल्याला मासिक पाळीमध्ये खूप जास्त त्रास होतो ना तर शेपूची भाजी खाल्ल्याने तर तो त्राससुद्धा कमी होतो. ज्यांची हाडं बघा कमजोर असतात, लगेच पाय दुखतात, तर हाडसु हाडंसुद्धा ना शेपूची भाजी बळकट करते. आणि ज्यांना मधुमेह आहे ना तर शेपूची भाजी नक्की खा, त्या तो तुमचा त्रास आहे ना शेपूच्या भाजीने नक्की कमी होईल. आणि शेपूची भाजी पचनशक्ती सुधारवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेपूची भाजी आहे ना हृदयरोगासाठी खूप चांगली आहे. शेपूची भाजी ना हृदयाचं आरोग्य सुधारवते आणि त्याच्या काही समस्या असतील ना तर त्यासुद्धा कमी करते. म्हणून शेपूची भाजी आजारपणामध्ये नक्की नक्की खा, आवर्जून खा. तर मी शेपूची भाजी बनवली आणि त्याचबरोबर फोडणीचं वरण केलेलं आहे, कमी तिखट बनवलेलं आहे. तर आजारपणामध्ये असं हलकं आणि फुलकं जेवण असेल ना तर आजारी माणसाला पण जरा बरं वाटतं आणि त्याची पण तब्येत लवकर सुधारते. तर इकडे ना मी भाकरीचं तुकडं करते. तर ही भाकरी आदल्या दिवशीची होती, म्हणजे शिळी भाकरी आहे. तर मी इतकं काय अन्न जास्त बनवत नाही, म्हणजे शिळं राहिलं असं, पण आदल्या दिवशी कोणी जास्त जेवलं नव्हतं तर ही भाकरी शिल्लक राहिलेली होती. म्हटलं चला याचं तुकडं करूया आपण. म्हणून मी भाकरीना असे मोठे मोठे तुकडे करून घेतले. पाणी टाकून ना पाच मिनटं ठेवायची, म्हणजे ती चांगली भिजते जरा. आणि नंतर हाताने बारीक चुरून घ्यायची, मिक्सरला वगैरे लावायची काही गरज लागत नाही. आणि त्याच्यावरती आवडीनुसार आपल्या तिखट टाकायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. आणि हे तिखट आणि मीठ आहे ना ते भाकरीला व्यवस्थित चांगलं चोळून घ्यायचं. तर मी इकडं ना कांदा लसूण मसाला घातलेला होता, त्याचबरोबर एक मोठा कांदा कापूनसुद्धा घेतलेला आहे. तर आता तेलामध्ये ना कांदा घालायचा आणि कांदा व्यवस्थित चांगला भाजायचा. आता मी तुकड्यामध्ये ना काही बाकीचं जिरं, मोहरी, कढीपत्ता असलं काही घालत नाही. आणि फक्त कांदा घालायचा, तुकडे घालायचे आणि परतून घ्यायचं. अगदीच पाच ते सहा मिनटं लागतात आणि कोथिंबीर लास्टला घालायची, बस एवढंच. तुकडे ना वेगवेगळ्या प्रकारे केले जातात, खूप जास्त काय काय त्याच्यामध्ये घातलं जातं, पण मला तसले तुकडे आवडत नाहीत. ही तुकडं करायची ना गावठी पद्धत आहे, गावरान पद्धत आहे आणि तुकडे ना तुम्ही ह्याप्रमाणे नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडतील. काहीसुद्धा झंझटमारी नाही आहे, अगदी पाच ते सहा मिनटात तुकडे होतात. तर तुकडे खूप छान झाले. आणि नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी पुढे काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा सगळ्यांना. तर बाहेरचा थोडासा आवाज येत असेल आणि आत्ता वाजलेले आहेत दुपारच्या ना म्हणजे साडेबारा होऊन गेलेत, म्हणजे आता दुपार झालेलीच आहे, एक वाजायला आला आहे जवळपास. आणि म्हटलं की चला व्हिडिओ कंटिन्यू करते आणि व्हिडिओचा ह्या एंड पण करत होता आणि तुम्हाला सांगायचं सुद्धा होतं. तर आज ना तिसरा दिवस आहे, म्हणजे तुम्ही आता जे काय बघितलं ना ते मी परवा शूट केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी दिवसभर पुन्हा काही शूट केलं नाही किंवा दुसऱ्या दिवशीसुद्धा केलं नाही. तर त्याचं कारण सांगते तुम्हाला. तर काय झालं होतं ना, मी सकाळी सगळा स्वयंपाक वगैरे केला, हे केलं आणि दिवसभर सगळं व्यवस्थितच होतं. आणि संध्याकाळी मी ना खाली गेले आणि म्हणजे आम्ही दोघं पण गेलो आणि तर काय सगळं काय साहित्य वगैरे आणायचं होतं हे ते, आणि रक्षाबंधन पण होतं तर त्याची पण तयारी करायची होती. स श्रावणी सोमवार होता म्हणजे तिसरा सोमवार, तर असं सगळं काय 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 गोष्टी आणायच्या होत्या. तर आम्ही दोघेच गेलेलो होतो, अंशू आणि नील घरीच होते. पण अंशू दिवसभर ना चांगला होता, व्यवस्थित होता तर आणि तो बोलत होता आमच्यासोबत येतो म्हणून, पण त्याला म्हटलं की नको येऊस, तू अभ्यास कर. पण त्याचं डोकं दुखत होतं, तो काय बोललाच नाही की डोकं दुखतंय म्हणून वगैरे. आणि आम्ही गेलो आणि नंतर मग तो पाठी लागलेला, त्याला म्हटलं नको येऊ, तर म्हणून पण तो थोडासा नाराज झाला. आणि मग आम्ही गेलो आणि परत काय आम्हाला माहीतच नाही. आणि परत नंतर आल्याच्यानंतर आम्हाला एक दोन तास लागले यायला, एक दीड तास तर पकडाच. आणि आलो तर येऊन बघते तर अंशू झोपलेला होता, म्हणजे जागाच होता, पण त्याचं डोकं खूप दुखत होतं, पोटात दुखत होतं आणि त्याला थोडासा ताप पण आलेला होता आणि रडत होता तो. तर मग कंटिन्यू तो रडायलाच लागला आणि त्याची अवस्था ना खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप खराब होती. आम्ही त्याला थोडं समजवलं, औषध वगैरे दिलं आणि सगळ्या गोष्टी आता सांगायसारखं म्हणजे मी काही गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाही इतकं. आणि हे करता करता साडे अकरा वाजले आणि नंतर मग त्याला थोडं जबरदस्तीने ना थोडंसं दूध पाजलं आणि थोडं औषध वगैरे खाऊन त्याला झोपवलं. आणि नंतर मग आम्ही साडे अकरा वाजता ह्यांना पण सांगितलं तुम्ही खाऊन घ्या, तुम्हाला औषधं खायचे. आणि नीलना आणि मी सा रात्री साडे अकरा वाजता मग डाळ भात खाल्ला आणि नंतर बारा वाजता झोपलो.
आणि हे सगळं झालं त्याच्यामुळं मी काय त्या दिवशी व्हिडिओ शूट केला नाही. दुसऱ्या दिवशीसुद्धा अंशूला अजिबात बरं नव्हतं. त्याला फुल ताप होता, खूप म्हणजे खूप ताप होता. डोकं कंटिन्यू दुखत होतं, पोटात त्याच्या दुखत होतं. तर औषध वगैरे आणले, सगळं काही केलं आणि पण त्याला जर औषध पाजलं ना तर ताप कमी येत होता, ताप जास्त नव्हता, पण त्याच्या पोटात दुखायचं आणि डो डोकं दुखायचं राहतच नव्हतं. तर त्याच्यामुळेच तो घायला आलेला. डोकं इतकं दुखत होतं की रडत होता तो खूप, डोकं दुखतंय त्याच्यामुळे. कारण त्याचं डोकं इथे असं दुखत नव्हतं, पूर्ण हे सगळं त्याचा माथा आहे ना, हे सगळं दुखत होतं त्याचं. त्याच्यामुळं कशा चपका येतात ना, तर तसं चमका आल्यासारखं तर तसं होत होतं. आणि पोटात पण काय खाल्लं ना तर उलटे होत होते. त्याच्यामुळं मी दुसऱ्या दिवशी काहीच केलं नव्हतं शूट वगैरे. आणि आता तो बरा आहे, तर म्हटलं की तुम्हाला सांगावं. आणि जे काय तुम्ही आता क्लिप्स बघितल्या त्यासुद्धा परवाच्या आहेत, मी तिसऱ्या दिवशी शूट करते. मग हा व्हिडिओ ना मी पुढे कंटिन्यू करायची राहूनच गेले होते, तो तिथेच सोडलेला होता. खूप नंतर माझ्या लक्षात आलं, पण म्हटलं की ह्या सगळं तुम्हाला सांगावं की अंशूची तब्येत खराब आहे म्हणून. ब अंशू झोपला आहे. तर आत्तासुद्धा मी त्याला औषध वगैरे दिलं आहे तापाचं वगैरे, आणि तो झोपलेला आहे. तर असं सगळं झाल्यामुळं आणि अंशूला बरं नसल्यामुळं मी काल शूट काहीच केलं नाही आणि परवाचं तिथल्या तिथं सोडून दिलं होतं. तर म्हटलं की आज तुम्हाला सगळं सांगावं आणि व्हिडिओ एंड पण करावा. हा व्हिडिओ कधी येईल मला माहीत नाही, कारण आता रक्षाबंधनसुद्धा आलं आहे, श्रावणी तिसरा सोमवारसुद्धा आहे. तर कदाचित तुम्हाला तो व्हिडिओ अगोदर येईल आणि नंतर मग मी हा व्हिडिओ कदाचित अपलोड करेन. कदाचित म्हणते, मला ते माहीत नाही आहे. असं म्हणजे दोघं दोघं घरात आजारी असले ना की खूप हे होतं. आता यांना तरी बरं आहे, ते व्यवस्थित झालेत. आणि पण त्यांना पण एक पाच सहा दिवस अजिबात बरं नव्हतं. थंडी ताप वगैरे हे ते सगळं होतं. डॉक्टरकडून औषध वगैरे सगळं आणलं वगैरे. आणि पण आता त्यांची तब्येत एकदम ठीक आहे. आणि काय ते पावसामुळे वगैरे, पावसात भिजून वगैरे इकडं तिकडं येता जाता कामावरून वगैरे, तर त्याच्यामुळे त्यांना झालेलं होतं तसं. आणि आराम पण नसला, काम असतं, तर ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. जर पण कधी ना कधीतरी असं येतच थोडंफार. पण त्यांना पण पाच पाच सहा दिवस बरं नव्हतं आणि ते बरे होतात नव्हतात तोपर्यंत अंशूला पण खूप त्रास व्हायला लागला. आणि तर तो ना त्या आजारी पडला ना, तर तो अंशू आजारी पडला ना तर त्याला ना सहन नाही होत. तर तो थोडा वीक आहे त्याच्यामुळं. तर अंशला बरं नसलं ना तर आम्हाला खूप म्हणजे हे होऊन जातं, कारण त्याला ना थोडंसं जरी काय झालं ना तर त्याला सहनच होत नाही. आणि आता डोक्याने आणि पोटाने ताप हे तर तो एकदमच हे होऊन गेला आहे. तर त्याच्यामुळं मग खूप काय बोल सांगताच येत नाही मला, इतका म्हणजे त्रास होतो आहे आम्हाला पण. एक आहे की यांना बरं वाटतंय, ते ठीक झालेत, त्यांची काय आता काय तक्रार नाही आहे, म्हणजे ते व्यवस्थित झाले, त्यांना बरं वाटतं, एकदम खटखटीत झालेत ते. पण आता अंशूचंच थोडंफार, आता त्याला ताप वगैरे काही नाही आहे, झोपला आहे तो आणि होईल. मला माहीत आहे आता हे थोडंफार असं इन्फेक्शन होतंच हवेतून वगैरे, पावसाचे दिवस चालू आहेत तर तेवढं चालणारच. मुलं बाहेर खेळतात वगैरे तर इकडे तिकडे हात लावतात वगैरे जातात, तर कधी कधी काय पण खाताना वगैरे हात त्यांच्याकडून धुतले जात नाहीत वगैरे, अशा गोष्टी होतात लहान मुलांकडून. त्याच्यामुळं मग स्टमक इन्फेक्शन म्हणा किंवा काय पोटात वगैरे दुखणं हे त्या अशा गोष्टी होत राहतात. पण त्याचं काय आहे ना, त्याला थोडं जरी काय झालं तर त्याला सहन होत नाही, कारण तो खूप असा इम्युनिटी नाही आहे, वीक आहे तो, त्याच्यामुळं म्हणून थोडंसं काळजी वाटते. तर अंशूला जोपर्यंत बरं वाटत नाही ना तोपर्यंत असं बरं नाही वाटत, कारण असं आजारी वगैरे मुलं असले ना तर मग खूप हे होऊन जातं. आणि काय बोलणार, तर ठीक आहे, मी व्हिडिओ इथेच एंड करते आणि पुन्हा भेटेन तुम्हाला. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.